आज आम्ही लोखंडी शिगेने समुद्री मुठे काढण्यासाठी आलो आहोत. समुद्राचा पाणी जेव्हा खूप खाली जातो, लो टाईडची वेळ असते, तेव्हा जे दगड सुकतात त्या दगडांच्या फटीमध्ये मुठे आपलं घर करून बसतात. आणि आता या बिळामध्ये एक मुठे आढळला आहे आणि तो काढण्याचे काम क्रिश करत आहे. मुठे हे चिंबोरीसारखेच असतात, पण चिंबोरीपेक्षा जास्त त्याचे कवच मजबूत असते आणि खाण्यासाठी मुठ्याचा मांस एक नंबर असते. आता क्रिश मुठ्या काढण्याचा प्रयत्न करतोय. मुठे हा खूप स्लो असतो आणि दगडाच्या फटीमध्ये एकदम अडकून राहतो. सहजासहजी मुठ्या बिळातून बाहेर येत नाही. बघा, आला मुठ्या बाहेर. मुठ्या हा खूप स्लो असल्यामुळे त्याची हालचाल आपल्याला एकदम मृत चिंबोरीसारखीच वाटेल, पण तो चावतो ना ते एकदम बेकार चावतो. चिंबोऱ्यापेक्षा जास्त पॉवर मुठ्यामध्ये असते. मुठ्याचे मांस खायला तर टेस्टी असतेच, पण याच्या फंग्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला मांस आढळते. तर किती लोकांनी मुठ्या खाल्ल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा.